अँकर SHEVGAO तालुक्याच्या बालमटाकळी येथील मोबाईल टॉवर मागील दोन दिवसापासून जिओ, एअरटेल, आयडिया कंपनीच्या कार्डची रेंज गेल्याने सर्व व्यवहार ठप्प झाल्याने ग्राहक वैतागले आहे. दोन दिवसापासून जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याने आणि त्यात मोबाईलला रेंज नसल्याने संपर्क होत नसून बालमटाकळीचे टॉवर असून खोळंबा अशी परिस्थिती निर्माण झाली. या ठिकाणी जनरेटरची व्यवस्था असून देखील दोन दिवसापासून ग्राहकांना त्यांच्या मोबाईलला रेंज मिळत नाही, ही शोकांतिका आहे. वरिष्ठांना संपर्क करण्यासाठी किंवा मोबाईल कंपनीकडे तक्रार करण्यासाठी देखील रेंज नाही. या ठिकाणी जनरेटर असून देखील टावर का बंद आहे याची पाहणी करून चौकशी करावी, अन्यथा बालमटाकळी येथील मोबाईल धारक वेळेप्रसंगी शोले स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा सरपंच डॉक्टर राम बामदडे यांच्यासह ग्रामस्थांनी दिली आहे.
तासापासून बालमटाकळीतील एअरटेल, आयडिया आणि जिओ हे तीनही टावरची रेंज कालपासून बालमटाकळीत बंद आहे. बालमटाकळीमध्ये लाईटचं कारण दाखवून ती रेंज नसल्याचं सांगितलं जात होतं, परंतु सं संबंधितांनी पाहणी केल्यानंतर असं लक्षात आलं की तिथं जनरेटर उपलब्ध होतं, परंतु इंधनाअभावी गेली चोवीस तास ते जनरेटर बंद होतं. रात्री लाईट उपलब्ध झाल्यानंतर सुद्धा या परिसरात कुठेही कुठल्याही एका यापैकी एकाही टावरला रेंज आलेली नाही. आणि आता सध्या काल बावीस तारीख, आज तेवीस तारीख, दोन दिवस सलग इथली रेंज नाही आहे. तर आता संबंधित अधिकाऱ्यांनी त्याची पाहणी करावी आणि चौकशी करून त्याचा अहवाल घ्यावा. आणि आज जर रेंज आली नाही तर बालमटाकळीतील ग्रामस्थ त्या टावरजवळ जाऊन आंदोलन करण्याच्या मानसिकतेत आहेत, याची संबंधित अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी.
News Xpress साठी जयप्रकाश बागडे यांची बातमी.